आज अ, आम्ही आक्सानगर भाग टूमध्ये उभे. माझं नाव विजय सोनार. मी गेल्या हे दहा वर्षापासून इथं हा प्लॅन उभा केलेला आहे आक्सानगरमध्ये. हे कुंभार लोकांची जागा होती. त्या कुंभार लोकांना या जागेबद्दल मोबदल्यात काहीच भेटलं नाही आहे. आणि इथं हा जो प्लॅन उभा केला, याच्यामध्ये सांडपाण्याचा हा प्लॅन होता. याच्यामध्ये नाल्याचं पाणी उतरणार होते. आतापर्यंत याच्यामध्ये नाल्याचं पाणी बी उतरलं नाही आहे. हां, तिकडे मोटारी वगैरे लावलेल्या होत्या, त्या मोटारी वगैरे सगळे पूर्ण चोरी गेलेले आहे. म्हणजे नासधूस केली आहे पूर्ण. आणि हा प्लॅन काय आहे, कशाबद्दल उभा केला आहे आणि याचं काय आहे, हे काही महत्त्वच नाही, समजतच नाही. म्हणजे हे काय आहे तर
काय याची चौकशी मागणी करताय का काय?
याची चौकशी झाली पाहिजे, याचा बी निर्णय लागला पाहिजे, याचं बी समजलं पाहिजे की याचं हे तीन कोटी हे गेले कोटी, हे काय आहे? तीन कोटीचा प्लॅन आहे का? हा काय आहे? चौकशी करायची, चौकशी लागली पाहिजे याची.
मेंबर, काय सांगाल, सांडपाणीचा जो प्रकल्प आहे तो काही वर्षापासून बंद आहे, लाखो करोडो रुपये याच्यामध्ये वाया गेलेले आहे, शासनाचा पैसा होता, नागरिकांचा पैसा होता.
ये ये पूरा समाज का पैसे को उन्होंने पूरा वेस्टेड करा है. अपोजिट एरिया के अंदर बनाए तो बनाए, कुम्हार लोगों की जगह थी, इसके ऊपर उनको उसके बदल भी कुछ मिला नहीं. दूसरी बात, ये अभी तक इसका इस्तेमाल भी नहीं हुआ. इतने करोड़ रुपए लगा के, तीन कोटी रुपए लगा के इसका कोई इस्तेमाल ना कुछ, पूरे घाटे के अंदर हुआ है सब के लिए. इसका अपने को चौकसी करना है अभी.
सांडपाणी प्रकल्प आहे तुमच्या जागेवर बांधला असं समजतंय, ह्याची तुम्हाला काय कल्पना दिली होती, काय माहिती आहे तुमच्याकडे याची?
नाही, याची कल्पना आम्हाला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची दिली नाही. कुठल्याही त्यांनी अ, त्यांच्या स्वतःच्या इच्छेने नगरपालिकेने आमच्या ज्या जागेवरती सांड सांडपाण्याचा प्रकल्प उभा केलेला आहे. आम्हाला कुठल्याच गोष्टीची विचारपूस ना केली नाही त्यांनी आणि त्यांनी तो प्रकल्प सुरू केलेला आहे आणि त्या बदल्यात आम्हाला कुठलीही जागा नाही, त्याचा कुठलाही मोबदला आम्हाला मि- मिळालेला नाही आहे.
किती जागा आहे तुमची एकूण अंदाजे काय तुम
साधारण काहीतरी जवळजवळ पाव पावणे दोन एकरच्या आसपास ती जमीन आहे.
हं.
त्याचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही आहे, जागाही मिळाली नाही त्या बदल्यात.
मग तुमची काय मागणी असेल आता?
आम्हाला त्याचा एक तर मोबदला मिळावा, नाहीतर त्या बदल्यात जागा मिळावी.
कोणाकडे मागणी करता तुम्ही आता हे?
आम्ही नगरपालिका प्रशासनाकडे करतो.
ठीक,
नगरपालिकेने जो सांडपाणी प्रकल्प सुरू केला होता, पण तो ॲक्च्युअल तो सुरूच नाही आहे. त्याचा काहीच उपयोग होत नसल्यामुळे ते जागा तुम्ही वापरातही घेत नाही आहे, मोबदलाही देत नाही आहे, तर ते जागा आम्हाला आमच्या ताब्यात परत मिळवून द्यावी तुम्ही.
काय सांगाल तुम्ही आता इथं भेट दिलेली आहे?
नमस्कार, मी वार्ड नंबर चारचा नगरसेवक आहे निलेश चौधरी. त्यानंतर अस्पाक ह्या अ, पाच नंबर वार्डाचा नगरसेवक आहे. यांनी ह्या प्रकल्प पाच नंबर वार्डामध्ये जो आहे तो आमच्या चार नंबर भागातील जे मोठी गटर आहे, पूर्ण गावाचं जे सांडपाणी येतं त्या सांडपाण्याचा हा प्रकल्प आहे. पण हा प्रकल्प दोन हजार चौदामध्ये तयार झालेला आहे. त्या तयार झाल्यावर सुद्धा एक लिटर सुद्धा पाणी त्या गटरीचं शुद्धीकरण झालेलं नाही आहे. तर शासनाच्या ह्या जो पैसा खर्च आला आहे ह्या पैशामुळे आपण जनतेची फसवणूक आणि जनतेचा पैसा जो वायबार गेलेला आहे त्या या प्रकल्पाची सुद्धा चौकशी शासनानं करावी ह्या माझी विनंती आहे.
किती कोटीचा प्रकल्प होता हा?
या तीन ते दोन ते तीन कोटी रुपयांचा प्रकल्प आहे.
पूर्ण झाला असं वाटतं तुम्हाला हा प्रकल्प?
पूर्ण झाला आहे का काय अवस्था अशी आहे की आता तुम्ही बघू शकता की सर्व झाडं झुडपं वगैरे सर्व या ठिकाणी
आलेला आहे.
जगलेले आहे. त्यानंतर इथे माझ्या माहिती तरी नुसार आजपर्यंत कोणी पोहोचलं नाही, पण आज आम्ही हे चालू आहे गावामध्ये ह्या बातम्या वगैरे आम्ही ऐकताय. ह्या बातम्याच्या ह्या ज्या चालू आहे आपल्या ते नदीपात्रातल्या घाट संदर्भातल्या चौकशा याच्या याच्या ह्या ज्या चौकशा लावताय, तर माझं असं म्हणणं आहे आमच्या दोघी नगरसेवकांचं की ह्या सुद्धा प्रकल्पाची चौकशी लागायला पाहिजे.
कशाच्या कशाच्या बातम्या ऐकता तुम्ही? कोणी कोणाकडे मागणी करता हे तुम्ही?
हे आम्ही संजू भाऊ सावकारे ह्या आपल्या तालुक्याचे आमदार जे आहे ते ह्या सुद्धा प्रकल्पाकडे त्यांनी लक्ष देऊन याची सुद्धा चौकशी करायला पाहिजे.
आणि सुनील भाऊ काळेनं बी याच्याकडे आम्ही त्यांच्याकडे पण मागणी करणार आहे सुनील भाऊ काळेंकडे की या प्रकल्पाची चौकशी लागली पाहिजे आणि हे समजलं पाहिजे की बुवा हे काय आहे.
या.
कोणा कोणावर कारवाई झाली पाहिजे?
हे ज्यानं केलं हे हे जे ज्यानं बी हे तीन कोटी दोन कोटी ज्यानं काही खाल्ले, हे काय तमाशा उभा करून दिला आहे, हे त्याला बी कठोर कारवाई झालीच पाहिजे. जशी ते चौकशी लावली ना तशी हे बी चौकशी लावा, आमचं हे म्हणणं आहे.